श्री स्वामी समर्थ. तुमची लाईफ आत्ता योग्य मार्गाने आहे की निगेटिव्ह एनर्जीमध्ये तुम्ही आत्ता आहात? योग्य मार्ग तुम्ही आहात. परमेश्वराने तुम्हाला किंवा तुम्ही स्वतः एका चांगल्या एनर्जीमधूनच लाईफ जगत आहात किंवा पुढे सेटल होण्याचा विचार करत आहात, हे आपण बघूया. तुम्ही जा तुमचा जो आत्ता जो कालावधी आहे, जो लाईफ तुम्ही जगत आहात, जे चाललेलं आहे तुमच्या आयुष्यात, ते योग्य आहे की तुमची नियती तुम्हाला वाईट मार्गाकडे घेऊन चाललेली आहे, हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करून, ज्या कुलदेवतेला तुम्ही मानत असाल त्या देवतेचं नामस्मरण एकदा करून आणि कमेंटमध्ये आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव नाही घ्यायला नक्की विसरू नका, कारण येणारे ही रीडिंग तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कदाचित घेऊन जाईल. तुमचा मार्ग योग्य आहे की अयोग्य आहे? तुम्ही ज्या सिच्युएशन तुमची खूप हँग आहे आत्ता सध्या, तुम्ही माइंड तुमचं फक्त तुम्ही स्ट्रगल करत आहात, पण त्याला एनर्जीला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळत नाही आहे. ग्रहण तुमच्या आयुष्याला लागलेलं आहे. अनुभव आयुष्यात तुमच्या खूप तुम्ही तुम्हाला असं बांधून ठेवल्यागत झालेलं आहे. तुमच्या आयुष्यात चांगल्या काही गोष्टी होत नाही आहेत, घडत नाही आहेत. तुम्ही फक्त स्ट्रगल करत आहात, पण त्या स्ट्रगल करण्याला काहीच अर्थ नाही आहे, कारण तो वेग जो आहे, तुम्ही ज्या मार्गाने स्ट्रगल करत आहात त्या मार्गाला एक ग्रहण लागल्यासारखं झालेलं आहे. त्यातून तुम्ही बाहेर कसे पडाल ह्या हेतूने तुम्ही हँग होऊन बसलेला आहात. तुम्हाला समजत नाही आहे की मी आता काय करू या या एनर्जीमधून किंवा या स्ट्रगल इतकं करून मी यातून बाहेर कसा पडू शकेन. तुम्ही स्वतःला एक निगेटिव्ह एनर्जीमध्ये ठेवून दिलेलं आहे. तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व हे स्वतः एकटे पडल्यासारखं तुमचं झालेलं आहे. यातून तुम्ही बाहेर कसे पडाल हे तुमच्या लक्षात येत नाही आहे. मला प्रश्न पडला होता, पण कुलदेवी स्वामीच माझ्या साक्षात समोर आली की त्या स्वतः परमेश्वरच तुम्हाला या एनर्जीमधून बाहेर काढणार आहे. देवाचे नामस्मरण करत चाला. ज्या देवाला तुम्ही मानत असाल त्या देवा तुम्हाला न्याय करणार आहे. त्या देव स्वतः तुम्हाला या सत्य आणि गोष्टी तुमच्या ज्या कर्म तुम्ही केलेल्या आहे पास्टमध्ये त्या गोष्टी तुमच्या बघून तुम्हाला एक जस्टिस देणार आहे, न्याय मिळणार आहे. जे चाललं आहे ते चालू दे, स्वतः परमेश्वर त्यातून तुम्हाला त्या एनर्जीमधून बाहेर खेचून काढणार आहे आणि एका चांगल्या अनुभव आणि भविष्यात तुम्ही एक नवीन एर एनर्जीमध्ये स्टार्ट करणार आहात. सध्याचा काळ तुमचा खूप स्ट्रगल करणारा, एखाद्या आयुष्याला ग्रहण लागलेला असा तुमचा आत्ताचा स्ट्रगल आहे. खूप वाईट एनर्जी आहे, पण लवकरच तुम्ही या एनर्जीमधून बाहेर पडणार आहात. स्वतः परमेश्वर तुम्हाला या एनर्जीमधून बाहेर काढणार आहे. त्यामुळे तुम्ही जे डिप्रेशनमध्ये आहात ते डिप्रेशनमध्ये न राहता मनमोकळेपणाने जगा, चांगले म व्यक्तिमत्व जगा. काय करायचं असेल ते परमेश्वर तुमच्यासाठी करत आहे. परमेश्वराने तुमच्यासाठी जे करायचं आहे ते ब्रह्मांडाने ठरवलेलं आहे. तुम्ही जास्त विचार या गोष्टीचा नाही केलेला करा. जेवढा विचार कराल कारण तेव्हा पास्टमध्ये तुम्ही जाणार आहात. त्यामुळे विचार न करता तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहा. Thank you. Energy जर पिक होत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपलोड होऊन जाईल आणि एनर्जी तुम्हाला मॅच होत जाईल. Thank you.